नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
घराच्या लोखंडी गेटमध्ये उतरलेला करंट बसून छत्तीस वर्षीय विवाहित महिला त्रिशिला गिरीश कोळी या महिलेचा जागीच मृत्यू झाला. ही घटना रुकडी इथं आज सकाळी घडली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या दगडीपूल परिसरात गिरीश कोळी हे आपली पत्नी आणि मुलांच्यासह राहत होते. गिरीश यांची नऊ वर्षाची मुलगी आजारी असल्यानं तिला दवाखान्यात दाखल करण्यात आलं होतं. त्रिशिला कोळी या घरातील कामे आटपून दवाखान्यामध्ये मुलीकडे जाणार होत्या. कामं आटपून त्या दुसऱ्या मजल्यावर गेट उघडून वर जात असताना अचानक गेटमध्ये उतरलेल्या विजेच्या प्रवाहामुळं त्या गेटला चिकटल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात नऊ वर्षाची मुलगी, पती, आई वडील आणि भाऊ असा परिवार आहे. घटनास्थळी महावितरणच्या जिल्हा विद्युत निरीक्षक मीरा पाटील यांनी सहकाऱ्यांसह भेट देत पाहणी केल्या असता कोळी यांच्या सहशेजारील मंगल अण्णासाहेब कांबळे यांच्या घरातील गेटलाही करंट असल्याचं निदर्शनास आलं. गेटमध्ये नेमका करंट कशामुळे उतरला हे शोधण्याचं काम उशिरापर्यंत महावितरणचे कर्मचारी करत होते. या घटनेची माहिती सामाजिक कार्यकर्ते अनिल बागडी पाटील यांनी हातकणंगले पोलिसांना दिली असता बीट अंमलदार सुरजानंद चव्हाण यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.